लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधरपंत व आईचे नाव पार्वतीबाई होते. खूप दिवसांनी घरात जन्माला आलेला मुलगा म्हणून सर्वजण टिळकांना बाळ म्हणत, पण तेच नाव पुढे रूढ झाले. लहानपणापासूनच टिळकांची बुद्धी कुशाग्र होती. त्यांना असत्य व अन्यायाबद्दल चीड होती. त्यांच्या अंगी आत्मविश्वास, निर्भयपणा हे गुण होते. लोकमान्य टिळकांनी मोठ्या मेहनतीने एल एल बीची पदवी मिळवली. उच्च शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर पुणे येथे लोकसेवेसाठी टिळकांनी श्री विष्णू शास्त्री चिपळूणकर व गोपाळराव आगरकर यांच्या सहकार्याने न्यू इंग्लिश स्कूल व फर्ग्युसन कॉलेज या शिक्षण संस्था सुरू केल्या. जनता राष्ट्रप्रेम, देशभक्तीने प्रेरित होऊन ब्रिटिश सत्तेच्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवायला हवा म्हणून टिळकांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. भारतीय समाजाला एकजूट करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती असे उत्सव सुरू केले. स्वातंत्र्यलढ्यामध्ये त्यांच्या सहभागामुळे त्यांना कारावासाची शिक्षा भोगावी लागली. स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रींचा पुरस्कार केला. टिळकांच्या भाषणाने जनता पेटून उठली. त्यामुळे इंग्रज सरकारने त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला. त्यांना सहा वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा झाली. तेथेच त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. चिखलात कमळ उगवावे आणि त्याचा सुगंध सगळीकडे पसरावा, त्याप्रमाणे त्यांच्या कार्याने त्यांची कीर्ती देशविदेशात पसरली. शरीर थकले तरीही लोकमान्य थकले नाहीत. अशा महान राष्ट्रपुरुषाचे निधन एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाले. धन्यवाद.